मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी येत असतो. परंतु मित्रांनो, गेलेले वर्षे आपल्याला बरेच काही देऊन जात असतं आणि आपण नवीन वर्षाचे स्वागत करत असतो. मित्रांनो, आपण ज्या वर्षाला निरोप देत असतो त्या वर्षाने आपल्याला भरपूर काही दिलेले असतं. ब्रह्मांड शक्तीच्या नियमाप्रमाणे जर आपण विचार केला तर परमेश्वराने आपल्याला दरवर्षी प्रत्येक दिवशी आपण रात्री जेव्हा झोपतो आणि आपण सकाळी उठतो तर यामागे ब्रह्मांड शक्तीची कमाल आहे आणि म्हणून आपण दरवर्षी 31 डिसेंबर ह्या दिवशी गेलेल्या वर्षाला निरोप देत असतो. मित्रांनो, गेलेल्या वर्षाला निरोप देत असताना आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजे की आपल्याला रात्री आपण झोपल्यानंतर सकाळी आपण जागतो आणि आपण नवीन दिवसाची सुरुवात करत असतो. म्हणून परमेश्वराचे आभार आपण मानले पाहिजे. परमेश्वराचे आभार आपण यासाठी मानले पाहिजे की आपण दरवर्षी 1 जानेवारी हा दिवस पाहत असतो आणि ते सुद्धा वर्षे आपण अगदी आनंदात आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट मिळवत आणि आनंदित जीवन आपण जगत असतो. म्हणून परमेश्वराचे आभार माना. गेलेल्या वर्षाला निरोप देऊया आणि नवीन वर्षाचे स्वागत 1 जानेवारी 2024 रोजी आपण अतिशय उत्साहात साजरा करूया आणि आपण 2024 या वर्षाचं स्वागत करूया. परंतु मित्रांनो, 2024 या वर्षाचं स्वागत करत असताना आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे बदल घडवायचे असतात. आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला ह्या वर्षी काय मिळवायचं आहे, कोणत्या गोष्टी मागील वर्षात अपूर्ण राहिलेल्या आहेत याची एक यादी तयार करा आणि आपल्याला ज्या गोष्टी मागील वर्षी मिळाल्या नाहीत त्या सर्वच्या सर्व गोष्टी आपल्याला ह्या वर्षी मिळाल्या पाहिजेत अशा प्रकारचं नियोजन करा, प्रयत्न करा. निश्चितच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग नवीन वर्षाच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. Happy new year 2024. मित्रांनो, जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये नवीन काही बदल घडवून आणायचे असतील तर आपण निश्चितच नियोजन केले पाहिजे आणि नियोजन केल्यानंतर आपण त्या नियोजनाला पाठपुरावा म्हणजेच आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्नाशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही.
मित्रांनो, 2024 या वर्षात आपण आज पदार्पण करत आहोत. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, आरोग्यदायी शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ह्याचप्रमाणे मी परमेश्वर चरणी प्रार्थना करत असतो. आणि मित्रांनो, जर आपण माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही. Happy New Year 2024. Bye bye.